सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरात मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. वाणी प्लॉट परिसरात एका चौदा महिन्याच्या मुलाला विषारी द्रव्य पाजून विवाहित महिलेने स्वतः साडीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम एस आर फुटवेअर्स. आपुलकीचे नातं जपलेले आपले showroom S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस.
अंकिता वैभव उकिरडे, वय पंचवीस असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव असून अन्विक वैभव उकिरडे असे चौदा महिन्याच्या बाळाचं नाव आहे. विवाहित महिलेचा मृत्यू झाला आहे. घटनेने सोलापूर जिल्हा हादरला असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अन्विक वैभव उकिरडे या चौदा महिन्याच्या बाळाला बार्शी येथील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला सोलापूर येथे हलविण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अंकिता हिचे लग्न चार वर्षापूर्वी वैभव विकास उकिरडे याच्याशी झालं होतं. या घटनेच्या वेळी घरातील सर्व लोक कामानिमित्त बाहेर गेले होते. अंकिता घरात चिमुकल्यासह एकटीच होती. नेहमीप्रमाणे घरकामासाठी आलेल्या मोलकरीण महिलेला घरात कोणी दिसलं नाही. तिने खिडकीतून डोकावून पाहिले असता अंकिता सिलिंग फॅनला गळफास घेतलेल्या स्थितीत दिसून आली, तर चिमुकला अन्विक अत्यावस्थेत आढळला. सात नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आले असून बार्शी शहर पोलीस पुढील तपास करत आहे.